सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान करकटे वारी ठेवोनिया, सुंदर ते ध्यान तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर आवडे निरंतर हेचे ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. भगवंताच्या फक्त रूपाचं वर्णन ऐकलं. रुक्मिणी माता सांगतात लग्न करेल फक्त भगवान गोपाल कृष्णाच्या सोबत. रुक्मिणी मातेचा मोठा भाऊ, त्याचं नाव रुक्मी, इच्छा प्रगट केली, माझी बहीण देईल फक्त शशुपालाला. रुक्मिणी माईसाहेब सांगतात श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शशुपाल नवरा मी नवरी, मी फक्त कृष्णाच्या सोबत लग्न करण्यासाठी तयार होईल. रुक्मिणी माताच्या आई वडिलांनी ज्या वेळेला लग्नाची तयारी केली, भगवान परमात्माच्या रूपाचं वर्णन रुक्मिणी मातेनं ऐकलं, पण रुक्मिणी मातेने एक पत्र पाठवलेलं होतं. ते पत्रावरील अक्षर पाहिलं आणि अक्षर पाहून त्यांचं लग्न ठरलं. भगवान उमा ज्या वेळेला गोपाल कृष्णही सांगतात रुक्मिणी मातेच्या सोबत लग्न करण्यासाठी तयार आहे. ज्या वेळेला रुक्मिणी माता माई भगवतीची उपासना करतात, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, हा केसरसी घाई घाई, हा केसरसी घाई घाई, वेगी धावतची आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. प्रत्येकाने आनंद साजरा केला. पहा, म्हटलं लाल कलरच्या साड्या घालून आल्या तर सगळा मंडप लाल दिसत होता काल. ऐकलं सगळ्यांनी, एका टायमाला मालकाचं ऐकत नसताल तुम्ही, पण माझं ऐकलं काल. सुंदर दिसत होत्या. तरी जरा एक घटना घडल्यामुळे जरा बऱ्याच जणीचा मूड गेलाय. येतात का तिला पण काय उदास चेहरे घेऊन बसतात, जसं का अख्ख्या गावाचं कर्ज तुमच्यावरच.
कधीतरी पहा तुम्ही महिला मंडळाचं कौतुक जरी केलं, कौतुक जर म्हटलं तर एका बाईला दुसऱ्या बाईचं कौतुक कधी सहन होत नाही. पहा, अनुभव नसेल तुम्हाला तर उद्या एक काम करा, काल्याचं कीर्तन झालं तर उद्या संध्याकाळी मालकीला म्हणायचं फक्त, पप्पेची माय काय भारी आपल्या राधा अक्का दोडक्याची भाजी करतात शेजारी. दोडक्याची भाजी करावं फक्त राधा अक्कानं, भाजी खावं फक्त दोडक्याची राधा अक्काच्या हातची. ती म्हणाल दोडक्या तू तिच्याच हातची भाजी खा. परत महिनाभर तुम्हाला भाजी भेटली तर फोन करा मला परत. एका बाईला दुसऱ्या बाईचा मोठेपणा. मला खरं विश्वास नसेल महिला मंडळ, संक्रांतीच्या वेळेला पहा तुम्ही, कोणी 2000ची साडी, कोणी 3000ची. संक्रांत आली की भांडी आपल्याला चालू करते घरात. पप्प्याचा बापा 1000 तरी दागिना, सगळे दागिने दिलेत, पण देवापेक्षा जास्त मालकाचं नाव घेते ज्ञानेश्वर दादा. ती मालकांनी फक्त 5 ग्रॅमची नथनी आणून अख्ख्या बठाणला सांगती, माझ्या पप्प्याच्या बापानी 5 ग्रॅमची नथनी आणली. 5 किलो साखर एवढी होती नथनी दाखवण्याच्या नादात. राधा अक्का या ना पाना कशी भारी आणली पप्प्याच्या बापांनी नथ, गोडवर चहा घेऊन जा. एके बाईनं नथ दाखवता दाखवता संक्रांतीच्या दिवशी उठली, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा म्हणून पुरण शिजायला टाकलं, तिनं पुरण वाटून घेतलं. पूर्ण स्वयंपाक झाला तिचा. आता नेमक्या पोळ्या लाटायच्या होत्या, पण बाकीच्या मैत्रिणी आल्या, तिला बोलवलं, म्हणे अगं चल ना, जायचं नाही का देवाच्या दर्शनाला. तिनं सगळं आवरलं, सुंदर साडी घातली, रुपा एवढं कुंकू लावलं, भांगात सेतूर घातला, सेंदूर गळ्यात मंगळसूत्र, पायाच्या बोटात जोडी, पायात मध्ये पैंजण घातली, कमरेला कंबरपट्टा, हातामध्ये हिरव्या बांगड्याचा चुडा घातला, सगळं सौभाग्यवतीचं लेणं. पण तिला घालायची होती नथनी. कुठं सापडती? अख्ख्या घरात पाहिली पण नथनीच कुठं सापडना. किचन पाहिलं, हॉल पाहिलं, बेडरूम, 3 कपाट होते साड्याचे, सगळ्या साड्या घरात केल्या तिनं, पण नथनी सापडना. लागली ना रडायला, घरात फुसफुस फुसफुस आवाज. मालक म्हणे पप्याची माय अगं काय झालं तुला? काय नाही झालं. मालक म्हणे अगं सणासुदीचं घरातल्या लक्ष्मीने रडणं चांगलं नाही, झालं काय? पप्प्याचा बाप तुम्ही नव्हती का आणली म्हणे काल ती. तर मालकाला वाटलं मी नेमकं काय आणलंय घरात. ती लागलं ना विचार करायला. ती म्हणे नथनी का? हा पाना म्हणे सेल्फी किती, आणि सेल्फी काढून ठेवली ती अगोदर तिने पहिल्या दिवशी. मालक म्हणे तुला रडायला झालं काय, मी पाहू लागतो म्हणे नथनी. सगळीकडे पाहिली पण मालकालाही सापडायचं ना. तो म्हणला तू रडू काय नको म्हणे, मी सोनारला दुसरी नथनी सांगतो, पण तू रडू नको. सांगा ना मग लवकर सोनार दुकान बंद करून जाईल. तो म्हणला एक काम कर, मला एक घोटभर चहा करून दे म्हणे, मी लगेच फोन करतो. तिने शेगडी लावली पा, शेगडीवर पातेलं ठेवलं, तिने त्यात दूध टाकलं, चहा पावडर टाकली आणि तिला टाकायची होती साखर. असा डब्बा घेतला खाली, डब्याचं वरचं झाकण काढलं वहिनी तिनं. जसं झाकण काढलं आणि तिनं डब्यात हात घातला, जसा हात घातला तशी हातात दिसली. पप्याचा बाप, त्याला वाटलं शेगडीला चिटकली का काय, असा पळत आला.
ते म्हणे काय? म्हणे माझी नथनी सापडली. कुठे घातली? नाकात. कपाटासमोर गेली. पप्याचा बाप कशी दिसते? मालकाला माहिती अख्ख्या बठाणमध्ये आपलंच भूते, पण तरी सांगा ना कुठं पप्याची माई अख्ख्या गावात तुझ्यासारखी बाई नाही. नथनी घातली मालकाला म्हणे पप्याचा बाप ती शेगडी त्याच्यावर पातीलं त्याच्यात चहा, तुम्हीच वाता आणि तुम्हीच प्या म्हणे, पातीलं घासून ठेमी येऊस तोवर चालले म्हणली. आता आहे का काही घेणं देणं? होय ज्ञानेश्वर आली का कधी आपल्या कामापुरतं गोड बोलतात पहा, काम संपलं की विषय संपला. या गोष्टीकडे संत कबीरदासांचं लक्ष जातं. संत कबीरदास महाराज सांगतात, नथनी दीज सियारणे सुमिरत बार बार, नथनी दीज सियारणे सुमिरत बार बार, फिर नाक दिया जिस यारने उसे भूल गई नार. नाकात घालण्यासाठी ज्या मालकानं नथनी दिली ना त्या मालकाचं हजार वेळा आपण नाव घेतो, पण ज्यांना नथनी घालण्यासाठी नाक दिलं त्या देवाला मात्र आपण विसरून जातोय. सांगायचं तात्पर्य एकच, ते भगवंताचं नामचिंतन करा, ते भगवान परमात्माचं भजन करायचं. विषय आपला आलता की काल सुंदर दिसत होते तुम्ही, हसू हसू पोट दुखणार आहे तुमचं. सुंदर दिसत होते हे सांगायचं एकच, कधी आपण एखाद्या वेळेला ऐकलेलं नसेल. संक्रांतीचा सण आला ना, साड्या घालता पाव 5000च्या मालकानं साडी घेतलेली असू द्या, पण तुमच्या साडीकडे तुमचं लक्ष कधीच नाही. कपाळावरती कुंकू इकडं तिकडं पांगतं पा, कशामुळे पांगतं माहितीये का तुम्हाला? तुमची 2500ची साडी आहे, दुसऱ्या एखाद्या बाईची 2000ची आहे. कुंकवाचं बोट तुम्ही त्या कुंकवामध्ये बुडता आणि कुंकवाचं बोट डोक्याकडे कपाळाकडे घेऊन जाता, पण कुंकू लावण्यात तुमचं मनच नसतं. तिच्या अंगावर त्या साडीला कुंदन किती हे पाहता तुम्ही अगोदर, नेमकी किती हजाराची असेल अंदाज लावता, पण पूर्ण कपाळ भरलेलं असतं कुंकवानं. भगवान परमात्माचा अति उत्साहामध्ये लग्न सोहळा पार पडलाय. या पंढरपुरात हो, या बठाण या नगरीत काय वाजत गाजत सोन्याचं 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 बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
हरी Jay Ho. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवारा, लिहून पत्रिका तिन देशोदेशावर. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवारा, लिहून पत्रिका दिला देशो देशावर, दिला देशो देशावर. टाळ मृदुंगही हो, टाळ मृदुंगही किती हर्षाने वाजत, किती हर्षाने वाजत. सोन्याचं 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 बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग
लगीन देवाचं लागत.
Jay Ho. गोपाल कृष्ण भगवान की जय. भगवान परमात्माचा अति उत्साहामध्ये लग्न सोहळा पार पडतोय. भगवान परमात्मा तशी लग्न जर पाहिली देवाची तर 16,108 विवाह झालेत. किती? काही काही लोक सांगतात पहा, महादेवाची शिवमहापुराण कथा ऐकली तर म्हणतात ताई आणि भगवान भोलेनाथही भांग पित होते, मग आम्ही घेतली, मग काय झालं? काही काही सांगतात ताई मग देवानं 16,108 केले, आम्ही 2-4 केले तर कुठं बिघडलं? भगवान परमात्माची ताकद होती, जगाचा मालक आहे. प्रत्येक लग्नाच्या पाठीमागे काहीतरी कारण होतं. आपल्याला एकीनच नाकीनं वाणून सोडलेत. आणि जरी चुकून केल्या दोन बायका आणि <laughs> ज्याला आहे त्याला विचारा राव की नाही. एका ब्राह्मणाचं डबल लग्न झालं पहा. आणि नेमकं आलं ना संक्रांतीचं सण, लागले दोघीचे भांडण. हे म्हणायचे मालक आपल्याकडे अगोदर जेवायला यायचं, दुसरी म्हणली आपल्याकडं. लागलं दोघीचं भांडण. दोघींनी ब्राह्मण भाऊ ओढून ओढून बारीक केला. ब्राह्मण म्हणे जिचा अगोदर स्वयंपाक होईल म्हणे तिच्याकडे येतो, पण तुम्ही भांडू काय नका. पहिली केलेली हुशार होती, दुसऱ्या मजल्यावर राहायची. पहाटे उठली 4 वाजता, पुरणपोळीचा स्वयंपाक केला. सकाळी 6ला आवाज दिला, म्हणे जेवायला झाला लवकर वरती या. ब्राह्मणाने असं धोतर हातात धरलं आणि 2-3 पायऱ्या चढले. तेवढ्यात खालचे डोळे चोळीत बाहेर आले. तिला वाटलं ही एकदा वरती गेलं तर लवकर खाली नाही यायचे. पटकन गेली आणि खालून ब्राह्मण बुवाचे पाय पकडले. तिनं जसे पाय पकडले तेवढ्यात वरचीनं शेंडी पकडली. दोघींनी दोन्हीकडे ओढला. ब्राह्मण बुवा दोघींनी मिळून खाली पाडला. एक बसली छातीवर, एक बसली पायावर. तेवढ्या शेजारच्या राधा अक्का आल्या. राधा अक्का म्हणतात ब्राह्मण बुवा अहो यावर्षी संक्रांत कशावर आहे? ब्राह्मण बुवा म्हणतात दिसत नका तुम्हाला, 2 तास झाले माझ्यावर बसले म्हणे.
सांगायचं मला दोन बायका आणि फजिती ऐका, एका पुरुषात दोन नारी आणि पाप वसे त्याच्या घरी, त्याच्यासारखा जगात महापापी कोण नाही. भगवान परमात्माचे 16,108 विवाह झालेत. प्रत्येक विवाहाच्या पाठीमागे कारण आहे. भगवान परमात्माची पहिली संतान याचं वर्णन येत आहे. रुक्मिणी माता जेव्हा द्वारकेची महाराणी होऊन येत आहेत, आनंदात काही दिवस निघून गेले आणि देवाला पहिली संतान झाली, त्याचं नाव आहे प्रद्युम्न. भगवान परमात्माची पहिली संतान, त्याचं नाव प्रद्युम्न. या प्रद्युम्नाच्या हातनं राक्षसी प्रवृत्तीचा शंबरासूर नावाचा राक्षस आहे, या राक्षसाचा वध होता. भगवंताच्या पहिल्या संतानाच्या हातनं शंबरासुराचा वध होता. इकडे ज्या वेळेला शंबरासूरच्या कानावरती बातमी पोहोचली की भगवान परमात्माची पहिली संतान जन्माला आली आहे, शंबरासुरानं कपट केलं आणि कपट करून काही शिपायांना पाठवलं, प्रद्युम्नाची चोरी करण्याचं ठरवलं. प्रद्युम्नाची चोरी केली. चोरी करून जेव्हा त्याला घेऊन आलेत, चोरी करून घेऊन आले आणि काही शिपायानं प्रद्युम्नाला समुद्रामध्ये फेकण्यात आलं. जसं समुद्रात फेकलं तसंच एका देवमाशानं प्रद्युम्नाला त्याच्या गिळून घेतलं, पोटामध्ये त्याला जागा दिली, गिळून घेतलं. इकडे रुक्मिणी माता प्रद्युम्नास शोधतायत. लहान लेकरू जर असेल पहा तुम्ही, ती माता जर बाहेर काही कामाच्या निमित्तानं गेली आणि आल्याच्या नंतर ते बाळ जर त्या आईच्या नजरेसमोर आलं नाही तर पहा तुम्ही सगळ्या गल्लीत फिरून पाहते, आमचा मुलगा पाहिला का, आमचा मुलगा पाहिला का, कोणती काय घटना घडली असेल सांगता येत नाही. पण तुम्ही पहा, ज्या वेळेला गोरा कुंभार नावाचे संत आहेत, संताची पत्नी होती, पत्नीचा एवढा जीव स्वतःच्या लेकरामध्ये होता. गोरा कुंभारानं स्वतःला भगवंताच्या भजनात नामचिंतनात तल्लीन करून घेतलं होतं. पत्नी पाणी आणण्यासाठी गेली, तोच मुलगा खेळत खेळत त्या मातीमध्ये त्या चिखलामध्ये आला. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळा तुडविले पायी, नवलाची गोष्ट. स्वतःच बाळ पायाखाली चिरडून मेलंय. ते पत्नीनं त्या आईनं आल्याच्या नंतर पाहिलं, पूर्ण चिखल सुद्धा लालबुंद रक्त बंबाळ झालेला होता. पत्नीनं सांगितलं, स्वामी मला जर हात लावाल, ज्या वेळेला हात उघडला मरण्यासाठी तर सांगितलं तुम्हाला तुमच्या पांडुरंगाची शपथ आहे. आई कोणती जरी असेल तर लेकरामध्ये जीव राहतो. रुक्मिणी मातेला स्वतःचा पुत्र दिसत नाही, सगळीकडे पाहिला पण बाळ कुठे सापडना.
दीन भावनेनं जिवंत होती, पण जिवंत असून सुद्धा मेलात जमाय. कान ऐकत होते पण लेकराच्या शिवाय दुसरे शब्द तिच्या कानावरती पडत नव्हते. स्वतःला तिनं संपून टाकलेलं होतं. बाळाची आठवण एवढी यायची, एखादा मुलगा लहान वयातच गेला तर आईला फार दुःख होतं, आणि तोच मुलगा जर खूप मोठा असेल, एक घटना पहा तुम्ही, सध्या शोकांतिका वाटते, फार दुःखी आणि दुर्दैवानं एखाद्या आई वडिलाला जे दुःख आयुष्यभर कधी विचार केला नसेल ते दुःख आमच्यावरती यावं, ते संकट, ते दुःख त्या माता पित्याच्या वरती येत आहे. आमच्या जवळच घडलेली घटना आहे. या अगोदर माझी वाशिमच्या जवळ कथा होती, तिथून आमच्या गावाकडे कीर्तनासाठी गेले. रात्रीच्या वेळेला कीर्तन करून जेव्हा निघाले तर स्मशानभूमीमध्ये सगळे लोक जमा होते. आमच्याच गावातले काही लोक, काही जवळच्या गावातले. विचारलं त्या लोकांना की काय घडलंय, तर सांगण्यात आलं आमच्याच गावाच्या जवळ एक दुसरी मोहिती वस्ती म्हणून त्या ठिकाणी 17-18 वर्षाचा मुलगा बसच्या जवळ काहीतरी कामाच्या निमित्तानं गेला. जे की एक मुलं कधीच विचार करत नाहीत गाडी चालवताना आपण कुठे गेलं पाहिजे, कुठे आलं नाही पाहिजे. गाड्या कशाही प्रकारे चालवतात, मरणाला भीत नाहीत स्वतः, पण कायम एकच सांगणं आहे, जेच ते मुलं, त्यातला एक मुलाच्या दोन्ही पायाच्या वरून बसचं पुढचं टायर निघून गेला, बस निघून गेली. आणि एक मुलगा त्याचं जी मान आहे ना ती मानच टायरला आडवी गेली, जागेवरती मुलगा गेला. आज मला सांगा तुम्ही, लग्नाच्या वयाचा मुलगा आई वडिलाला जर निघून जात असेल, लहान मुलगा जर निघून गेला तर त्या आई वडिलाला आयुष्यभर त्या दुःखातून बाहेर येत नाही. पण जो अंगा खांद्यावरती खेळलाय तो मुलगा जर निघून गेला, आयुष्यभर आई वडील जिवंत असून देखील मेल्यात जमा असतात, ते दुःख कधीच विसरू शकत नाहीत. सांगण्याचं तात्पर्य एकच, तरुण मंडळीला कायम एकच हात जोडून प्रार्थना आहे, सांगणं आमचं कर्तव्य आहे. गाडी चालवताना थोडंसं स्वतःची काळजी आणि स्वतःच्या आईवडिलांच्या मनाची, स्वतःच्या आईवडिलाची काळजी घ्या. तो जर विचार केला आणि तो काळजीचा विचार प्रत्येकाच्या मनात असेल तर कधीच वाईट घटना दुर्दैवानं कधीच कोणती घडणार नाहीये. गाडी चालवताना कधी मुलं अजिबात आजूबाजूला पाहत नाही, तीन तीन एका गाडीवरती चार चार जण, कुठल्या गोष्टी काय, किती प्रॉपर्टी काय, स्वतःच्या बापाच्या प्रॉपर्टीच्या जीवावरती उड्या मारण्यापेक्षा स्वतःचं कर्तृत्व निर्माण करा. बापाची 50 लाखाची गाडी जरी घेऊन दिली तुम्हाला आणि स्वतःच्या कर्तृत्वावरी कमवलेल्या पैशाची 25 लाखाची असेल तरी आनंदाने जीवन जगाला. आयुष्यभर तुम्हाला स्वतःचा स्वाभिमान, स्वतःचा अभिमान राहील. फक्त आपलं जगणं तसं राहिलं पाहिजे. लोकांच्या प्रॉपर्टीवरती जगण्यात अर्थ नाहीये. आई वडील पुरू शकतात आपल्याला कुठपर्यंत, जोपर्यंत त्यांच्यामध्ये चेतना आहे, जोपर्यंत त्यांच्यामध्ये आपले ते सेवा करू शकतात, आपली काळजी करू शकतात. तारुण्य वय आहे तोपर्यंत. एकदा का वृद्धाप काळाकडे वाटचाल चालू झाली तर तुम्हाला त्यांचा आधार बनायचा आहे, तुम्हाला त्यांची काठी बनायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही त्यांचा आधार बनाल ना, त्यावेळेला तुम्हाला एखाद्या वृद्धाश्रमाचा संपर्क घेण्याची वेळ नाही आली पाहिजे. आयुष्यभर स्वतःच्या स्वाभिमानानं नाही तुम्हाला पंढरपूर, काशी, आळंदी, रामेश्वर, द्वारिका कुठं जाणं झालं नाही, जाऊ नका. कारण माये बाप केवळ काशी आणि तेने न जावे तीर्थाशी. आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करा. निघून गेल्याच्या नंतर तर 10-10 लाखही खर्च केले आणि 5-5 लाखही खर्च करून पुण्यस्मरण केलं तरी अर्थ नाहीये. आहेत तोपर्यंत त्यांना आनंद देण्याचं काम केलं पाहिजे. आमच्या जवळ एक घडलेली घटना आहे पा. जवळपास तो 22 वर्षाचा मुलगा असेल, एकुलता एक मुलगा आहे. त्याला 2 बहिणी, त्याची मोठी बहीण माझ्यासोबत शिकायला, एकुलता एक मुलगा कॉलेजला म्हणून संभाजीनगरला टाकलेला. आज जवळपास विचार केला तर 50 एकर जमीन आहे त्यांना, 50 एकर जमीन आहे, 2-3 मजली बिल्डिंग आहे. एकुलता एक मुलगा 12वीच्या वयात असताना, अगदी 17-18 वर्षाचं वय, जवळजवळ तो मुलगा घरातून बाहेर जाऊन आज 7 ते 8 वर्ष झालेत. एकुलता एक मुलगा, त्याचा आधार कार्ड सगळ्या गोष्टी तो ठेवून गेला, मोबाईल सोबत नाही, कोणते मित्र आले आणि कोणाच्या सोबत गेला. आज तब्बल 8 ते 9 वर्ष झाले, त्याच्या आईवडिलांनी कित्येक पैसे खर्च केले असतील, पण अजूनही तो मुलगा नाही सापडला त्यांना. जी त्या मातेची दीन भावना आहे त्या पात्राच्या ठिकाणी स्वतःला ठेवून पहा, काय दुःख असतं ना ते फक्त त्या आईला कळू शकतं. लेकरू जाण्याचं दुःख काय हे कळण्यासाठी आईच व्हावं लागेल, त्याशिवाय ते दुःख नाही समजू शकत. रुक्मिणी माताला ज्या वेळेला भगवान गोपाल कृष्ण समजूत घालतायत, रुक्मिणी काळजी करू नकोस, आपला पुत्र भेटेल, आपला मुलगा भेटेल. पुत्र भेटेल म्हटल्याच्या नंतर रुक्मिणी माता सांगतात, स्वामी मुलगा गेल्याच्या नंतरचं दुःख असतं काय, पहिली संतान जन्माला आली आहे, हे दुःख तुम्हाला नाही कळणार. मुलगा जाण्याचं दुःख काही कळण्यासाठी तुम्हाला आई व्हावं लागेल. इकडे प्रद्युम्नानं ज्या वेळेला शंभरासुरानं काही शिपायांना सांगून समुद्रामध्ये फेकण्यात आलं, माशानं त्या मुलाला गिळून घेतलं आणि काही शिपाई मासे पकडण्यासाठी त्या समुद्रावरती आलेत. जो मासा कधीच पाहिला नव्हता असा विशाल आणि महान मोठा मासा त्या ज्या वेळेला शिपायाला दिसला, त्या शिपायानं तो मासा घेतला आणि शंभरासुराला भेट म्हणून द्यायचं म्हणून तो मासा घेऊन आले. शंभरासुराला भेट म्हणून देण्यासाठी तो मासा घेऊन आलेत. आजपर्यंत कधीच जो मासा पाहिला नाही तो मासा भेट म्हणून दिला. शंभरासुराच्या पर्यंत तो मासा पोहोचला. शंभरासुरानं तोच मासा किचन मध्ये देण्यात आला. सांगितलं हा मासा किचनकडे पाठवा. स्वयंपाकगृहामध्ये जेव्हा तो मासा पाठवण्यात आला, स्वयंपाकघरामध्ये तोच मासा आणल्या गेला आणि त्या ठिकाणी मायावती, मागच्या जन्मामध्ये कामदेवाची पत्नी रती या जन्मामध्ये मायावती रूपानं कार्यरत होती. या जन्मात प्रद्युम्न, पाठीमागच्या जन्मात ते कामदेव होते. कामदेवाची पत्नी मायावती या जन्मात रती प्रद्युम्ना. ज्या वेळेला त्या ठिकाणी तो मासा तो मायावतीकडे देण्यात आला, तो मासा तिनं कापला तर मासाच्या मधून एक सुंदर असा बालक निघाला. तो बालक पाहिला, आनंद झाला तिला. कधीच आजपर्यंत जेवढा तेजस्वी मुलगा पाहिला नाही असा बालक पाहिला. त्या ठिकाणी नारद मुनींचं आगमन झालं. नारायण श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण. ज्या वेळेला मायावतीला नारद मुनी सांगतात, मागच्या जन्मामध्ये कामदेवाची पत्नी रती या जन्मामध्ये मायावती रूपानं कार्यरत आहे. हा प्रद्युम्न हाच कामदेव आहे. शंबरासुराचा वध भगवान परमात्माच्या पहिल्या संतानाच्या हातनं आहे. त्याचा वध करण्यासाठी तुम्हाला दोघांना मिळून शंबरासुराचा वध करायचा. मग त्याला अघोरी विद्या असेल, मायावी विद्या असेल, सगळ्या गोष्टीचं ज्ञान मायावती तुलाच प्रद्युम्नाला द्यायचं आहे. आता मला खरं सांगा, रुक्मिणी मातेला एवढं दुःख झालेलं होतं पुत्रवियोगाचं, भगवान परमात्मा सांगू शकत नव्हते का रुक्मिणीला की काळजी करू नको, शंबरासुराचा वध करण्यासाठी मुलाला पाठवण्यात आलेला आहे? पण नाही सांगितलं. कारण का, माई साहेबाला विचार जर केला, प्रत्येक स्त्रीला हा श्राप आहे. कायम सांगत असते कथा कीर्तनाच्या माध्यमातून, खूप महत्वाची बातमी, खूप महत्वाची गोष्ट असेल तर ती कधी स्वतःच्या पत्नीला सांगण्यात येऊ नये, कारण श्राप आहे. महत्वाची गोष्ट जर तुम्हाला सांगितली तर कोणतीच कोणतीच विषय, कोणतीच महत्वाची गोष्ट कधीच बाईच्या पोटात राहत बडा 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 पहिली सांगून टाकणार. कारण पहा, तुम्ही एखादी महत्वाची गोष्ट सांगाव बठाणमध्ये, राधा का तुम्हाला सांगते बरं का, मालकाने सांगितलं ती ऐकून घेणार, दुसऱ्या दिवशी जाणार, तिची जवळची मैत्रीण कोणार, गंगूबाई, गंगूपडी, गंगू मावशी तुम्हाला सांगते, तिची जवळची मैत्रीण मंडा काकू, मंडा काकूकडे जाते, तुम्हाला म्हणून सांगते बरं का, कोणाला सांग. तिची जवळची मैत्रीण केसराबाई, तिच्याकडं, तुम्हाला म्हणून सांगते बरं का, कोणाला सांग. अख्ख्या गावात माहिती होतं तुम्हाला म्हणून सांगते. बातमी कधीच एखादी महत्वाची द्यायची असेल पुरुष मंडळाकडे सांगण्यापेक्षा एकाच बाईकडे सांगायची, ती बरोबर आपोआप घरोघरी जाऊन पोहोचते. भगवान परमात्मा सांगू शकत होते, पण श्रीमद भागवत महापुराण कथेमधीलच एक प्रसंग पहा तुम्ही. ज्या वेळेला महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीला ज्या वेळेला त्यांना कैद करून ठेवण्यात आलं, आग्र्यामध्ये कैद करून ठेवण्यात आल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वतःची सुटका करून घेतली, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज सोबत आहेत. आल्याच्या नंतर मला सांगा तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला रायगडावरती आल्याच्या नंतर प्रत्येकाकडे बातमी एकच पोहोचली की संभाजीराजे मरण पावले, संभाजीराजे मरण पावले. हीच बातमी अफजल खानाच्या पर्यंत पोहोचलेली आहे. संभाजीराजे मरण पावले ही बातमी सगळीकडे पूर्ण राज्यात माहीत झाली आहे, पूर्ण रयतेला, पूर्ण प्रजेला माहिती झाली आहे. इकडे राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ विचार करू लागले आहेत की या बालकाची लहान असताना त्याची माय येसुमाई लहान असतानाच निघून गेली आहे, पण हा पुत्रही आपल्याला सोडून गेला, तो वियोग झालेला होता. इकडे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, एक गोष्ट लक्ष द्यायची, आपण आज बलिदान मास आपण ज्यावेळेला पाळतो प्रत्येक जण, हे स्वराज्य स्थापन करण्याच्या पाठीमागे खूप मोठं कारण आहे. ज्यांचं स्वतः लहान असताना ज्यांची आई निघून गेली आहे, ज्यांचं संगोपन होण्यासाठी रयतेमध्येच या स्वराज्यावरती नितांत प्रेम असणारी जी धाराव नावाची स्त्री आहे, तिचं दूध पाजण्यात आलंय. सांभाळ राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी केलाय. पण जे जिवंत असताना ज्यांचा 10वा 13वा दशक्रिया सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या ना, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आहेत. सगळीकडे बातमी पोहोचली, दशक्रिया विधी झालाय, 13वा झालाय. राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना वाईट वाटतंय, कारण ह्या सगळ्या गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांनी केल्या का? मासाहेब जिजाऊलाही सांगू शकत होते ना, पण कोणतीच गोष्ट राहत नाहीये. कधी ना कधीतरी बातमी कुठेतरी पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना रायगडावरती येण्यासाठी दुश्मनाचा त्रास होईल यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा ती गोष्ट सांभाळून ठेवली होती. श्रीमद भागवत महापुराण कथेतील विचार आचरणामध्ये आणलेले आहेत. इकडे ज्या वेळेला मायावती प्रद्युम्नाचं संगोपन करू लागली, लहानाचा मोठा केलाय, ज्या वेळेला सांगण्यात आलं की शंभरासुराचा वध दोघांना मिळून करायचा आहे, कित्येक अघोरी विद्या मायावी विद्या शिकवण्यात आली. आणि मायावी विद्या अघोरी विद्या शिकवल्याच्या नंतर मायावी विद्या अघोरी विद्या शिकवल्याच्या नंतर इकडे मायावती आणि प्रद्युम्न दोघे मिळून शंभरासुराचा वध करतायत. शंभरासुराचा वध झाल्याच्या नंतर भगवान परमात्मा प्रद्युम्नाला घेऊन, आता प्रद्युम्न मोठा झालेला आहे, रुक्मिणी मातेच्या समोर घेऊन येतात. रुक्मिणी मातेला सांगतात, रुक्मिणी अगं काही काळ असा होता की तुझा पुत्र वियोगानं तुला तो वियोग सहन होत नव्हता म्हणून रात्रंदिवस रडत राहत होती, आणि आज तो पुत्र तुझ्या समोर उभा आहे पण तुझ्या लक्षात येत नाही. मोठा झालेला बालक आहे. प्रद्युम्नाला जेच पाहिलं, रुक्मिणी मातेनं घट्ट मिठी मारली आणि धाई मोकलून रडू लागले आहेत.
बाळा, तू आजपर्यंत गेला कुठे होता? मोठा झालेला प्रद्युम्ना पाहिलं आणि रुक्मिणी मातेला आनंद झाला. यानंतर भगवान परमात्माची 16,108 विवाह झाले कसे हे पाहिले जातात, पण त्यामध्ये प्रामुख्यानं 8 विवाह झालेत. मग कोणाच्या?